नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
रामचंद्र खुंट परिसरात दुकानांसमोरच साचलेले कचऱ्याचे ढिगारे आणि त्यावर फिरत असलेली मोकाट जनावरे. नगर शहरातील बाजारपेठामध्ये सर्व कचऱ्याचे मोठ्या प्रमाणात ढिगारे साचले असून महापालिका प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. घंटागाड्यांचे चालक आपल्या सोयीनुसार कचऱ्यांचे संकलन करत असल्याने काही भागात दिवसभर कचरा पडून राहतो. विशेषतः बाजारपेठेत दुकाने सुरू होण्यापूर्वी कचरा उचलला जात नसल्याने व्यापारी व्यावसायिकांसह ग्राहकांनाही त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. रामचंद्र खुंट येथे ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचले असून मागील काही दिवसांपासून ते कचरा वाहतूक करणाऱ्या संस्थेकडून उचलले गेले नसल्याने परिसरात अस्वच्छता पसरली आहे. या ढिगाऱ्यांवर मोकाट जनावरे फिरत असल्याने त्यांच्या मलमूत्रामुळे या कचऱ्याचा कुबट वास सुटला आहे. शहरात साफसफाई कर्मचाऱ्यांमार्फत दैनंदिन सफाईचे कामकाज केले जाते. झाडलोट करून रस्ते, गल्लीबोळातील कचऱ्याचे ठिकठिकाणी संकलन केले जाते. सदर कचऱ्याचे ढिगारे घंटागाडी, ट्रॅक्टरच्या माध्यमातून उचलले जातात. परंतु रामचंद्र खुंट परिसरात मागील चार सहा दिवसांपासून जमा केलेल्या कचऱ्याचे ढिगारे तसेच पडलेले असून मोकाट जनावरांमुळे सदरचा कचरा रस्त्यावर पसरला आहे. या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी, अस्वच्छता पसरल्याने व्यापारी व्यावसायिक त्रस्त झाले आहेत. महापालिका तसेच घंटागाडी चालकांना वारंवार फोन करून अथवा प्रत्यक्ष भेटून विनंती केल्यानंतरही कचऱ्याचे ढिगारे उचलले जात नसल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. यावेळी राजन मिसाळ, बाळ किशन गोयल, सचिन देवाळीकर, सत्तारभाई बागवान, फजल शेख, आनंद शर्मा, रवींद्र बोरा, आदित्य श्री श्रीमाळ, जव्वाद शेख, जियान सय्यद, ईश्वर शर्मा, धीरज शर्मा, राजू दिवाळीकर, रमेश गायकवाड, शांताराम गायकवाड, इम्रान भाई व सर्व नागरिक उपस्थित होते.
सर्वजण रामचंद्र खुंट करशेटजी रोड अ, येथील अ, लक्ष्मीनारायण भवन येथील सगळे सोसायटीचे सगळे मेंबर आहेत. आम्ही रहिवासी तिथले म- महेश मंगल कार्यालयाच्या समोर. आमच्या या बिल्डिंगच्या समोर आज जवळजवळ दोन महिने झाले रोज कचऱ्याचा ढीग येऊन पडतो. इथं ना कचरा कुंडी आहे ना काही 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 गोष्टी आहेत. इथं सगळा आरोग्याचा प्रश्न उद्भवलाय. इथं या कचऱ्यामुळे माशा होतात, डास होऊ राहिलेले आहेत आणि जर याच्यासाठी जर काही आरोग्याचा काही प्रश्न उद्भवला तर कोण जबाबदार राहणार आहे? म्हणून माझी महानगरपालिका, महापौर, आमदार, खासदार असलेले, माजी असलेले त्यांना सगळ्यांना विनंती आहे की आता ह्या सगळ्या गोष्टी आमच्या इथून उचलून घेऊन साफसफाई करून इथं याचं सगळं पूर्ववत करावं आणि आमच्या इथला आरोग्याचा प्रश्न पूर्ण मार्गी लावावा अशी सगळ्यांच्या वतीने मी विनंती करतो. नाही तर आम्हाला या गोष्टीसाठी अ, कलेक्टर साहेबांकडे मोर्चा घेऊन यावा लागेल आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून त्यांना समजून सांगावं लागेल. त्यामुळे ह्यांची दखल घ्यावी अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी रमेश भारतीराव गायकवाड, राहणार करशेटजी रोड, रामचंद्र खुंट, लक्ष्मीनारायण भवन व महेश मंगल कार्यालयाच्या इथं पंधरा दिवस झाले कचरा आणून पडलेला आहे. कोणी साफसफाई करत नाही, कर्मचारी येत नाही आणि आरोग्याच्या एवढ्या समस्या निर्- निर्माण झाल्या. इथं डास, कुत्रे, बैल, सगळे बकऱ्या हे इथं नेहमी वावरतात आणि कुत्रे तर दररोज भुंकतात. कोणाला डासाचा प्रॉब्लेम आहे तर आरोग्याला एवढे हानिकारक हे वातावरण तयार झालंय की सर्व म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या महापौर, नगरसेवक हे कोणी लक्ष घालत नाही. आणि माझी विनंती आहे की हे जर उचलले गेले नाही तर आम्ही कलेक्टरकडे लेखी निवेदन करणार आहे. याची खूप पूर्णपणे दखल घ्यावी.